आता मात्र कुस्ती बघण्यासारखी लागली बर का. कुस्तीला पंच कोण देत आहे? अनिल पलवण थोडं पाठीमागे सरकारने सगळे बसायला हवा खाली. अजय मोहिते तोंडवलीचे वस्ताद पंच म्हणून ही समोरली गर्दी आता थांबवा. बस बाळा खाली बस. आता आखाड्यातली कुस्ती निकाली निघाली हो. शौर्य शेळके आणि महारुद्र काळे आकड्यावरती येऊन जावा. सोहोलीचे ऑल इंडिया चॅम्पियन हनुमंत पैलवान इथे उपस्थित झालेला, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. हे बाळा खाली बस ना, खाली बस. मला कुस्ती यादवचा चिरंजीव आकड्यावरती लढायला लागला. अरे बाप रे बाप, कुस्तीतला जादूगार म्हटला जातो त्याला समीर पवार चितळीकर. एक प्रेक्षणीय कुस्ती करून समीर पवार चितळी. बलाची गरज लागते, बुद्धिबलाची गरज लागते, डावाचं चॅनल असावं लागते, कारण जनता चमत्कार असेल तरच नमस्कार घालते. नाही कालचा पेपर आज कोण निवडून गेलेलं व्यक्तिमत्व म्हणजे पैलवान क्षेत्रामधला दत्तुसे. आणि त्यावेळेला उपाध्यक्ष पद दिलं आणि उपाध्यक्ष पदाची धरा अत्यंत कुशलतेने या सुपुत्रांना सांभाळली. पटाला लागण्याचा इंदापूर तालुक्यातला पोरगा हायवेवर तसा कोरडभाऊ शेती कुर्डेवाडीला सराव. विजय पाटील विटेकर आकड्यावर, विष्णू खोशे आणि अमित पाटील, अतुल पाटील तयारी करून मैदानावरती या. संतोष गडवा, सन्माननीय डॉक्टर कृष्णात संजय गुरुजी आहेत का? गुरुजी या की आकड्यावरती. मग गुरुजी मी तीनदा नाव पुकारलं. राजू वागनाथ सूर्यवंशी शेठ डाकडाव वरती प्रेम करणारे मंडळ या की आकड्यावरती तिन्ही शैलेश शेळके गोंडा पथकाचा मानकरी आहे आणि अनेकाला आसमान दाखवणारा तो महादेव. तिकडे बघा आता पलीकडे. शैलेश शेळके हा कुस्तीतला जादूगार आहे काळ्या लांगेचा. आपल्याला परमेश्वरी देणगी लाभलेला मान्यवरांच्या हस्ते कुस्तीची सलामी झालेल्या विजय आप्पा विटेकर. ही 3 नंबरची कुस्ती 75,000 रुपये इनामाची आहे. अवघ्या महाराष्ट्राचं लय सरसवलेल्या आहेत, पत्रकार मित्र इथे उपस्थित झालेले आहेत. आता मोकळं कोणी फिरायचं नाही बघा, कारण त्याचा खेळा तो खेळा, पण आपलेपणा जपून खेळा. रक्त हाडामासाची नातेकार लिहितोय हो. एका गीतकारानं सुंदर काव्य केलंय. कार्यकर्त्यानो सोडा मनातील आडी, नीट हाना राजकारणाची गाडी. हे वाक्य डेप्युटी सरपंच विनंती बसून घ्या. ती जातोय ठिकाणी पैशाच्या ठिकाणी आपोआप आहे. पलवान खाली बसा, आता खाली बसा.
माझ्या मते पश्चिम महाराष्ट्रातलं एक पहिलं मैदान असेल इतक्या पब्लिकामध्ये गडबड नाही, गोंधळ नाही, धरधर सोड सोड नाही आणि विषय टाळ्या पाहिजे होत्या दत्तू सेठसाठी, एकदा जोरदार टाळ्या. ज्या माणसाची उंची जितकी लाभली तितकंच मनाचा मोठीपणा लाभला. हाताला कामात येत असताना, अनेक गरजूंना मदत करत असताना ज्या माणसानं सर्वस्व वाहिलं, डोंगराई सहकार साखर कारखान्याचे संचालित असताना सर्व रंजल्या गांधारांना मदत करणारे, आज त्यांच्याच नेतृत्वाखाली ग्रामपंचायत बॉडी काम करते. सरपंच, डेप्युटी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, नव्हे तर गावाचा गावगाडा चालवणारी ही यात्रा कमिटी असेल, तगड्या कुस्त्या जोडलेल्या आहेत. महाराष्ट्रातील खट्ट मैदान. आणि पलीकडं अंदाज चालू आहे शैलेश शेळके आंतरराष्ट्रीय कुस्ती बरोबर का कोल सह्याद्री कुस्ती संकुलन विजय बराटेचा पट्टा आणि संतोष दोरवड. आता सेठ खरं सांगू का, हे दोन्ही शकतात. हत्ती हत्तीला लागलेला शैलेश शेळके जबरदस्त, पण उंचीचा पुरेपूर फायदा झालेला महारुद्र काळेला. काय काय लढणं आहे, उभा राहण्याची पोझिशन आणि ठाक. अरे बाप रे बाप, अरे बाप. असलम काजीचा पट्टा. अस्सल पलवान म्हणतो मी शोभा राजाचा कुलवाडी, खरंच कुलवाडी. जातीपातीच्या पलीकडे जाऊन अस्लम गाजीवरती आणि तिच्या कुस्ती केंद्राला काय नाव आहे? छत्रपती शिवाजी महाराज कुस्ती संकुलन कोरडेवाडी. हत्ती, बाप रे बाप! पंचाचा निर्णय आणि संपलेल्या कुस्तीमध्ये महारुद्र काळेर हत्तीवरती विजयी. टाळ्या पाहिजे होत्या. शिव खोशी आणि अतुल पाटील. चला या, चला या, वेळ लावू नका. आणि दत्तू सेठनी महा चला ऐका, दोघंही चला, आता दोघांनी ऐकायचं. चला सर, तुम्ही कधी साथ चला की.